सुरत येथे मुलाचा साखरपुडा आटोपून कारने साक्रीकडे परतत असताना झालेल्या अपघातात मायलेकासह तीन जण जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. सुरपान फाट्याजवळ आज मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास दुभाजकाला कारची धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मृत माय लेक हे कासारे येथील रहिवासी आहेत. ज्या मुलाच्या साखरपुड्यानिमित्त घरात आनंदाचे वातावरण होते, त्याच मुलासह आईची अंत्ययात्रा काढण्याची दुःखद वेळ परिवारावर आली. या घटनेने अवघे कासारे गाव सुन्न झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कासारेच गावातील जाधव परिवार हा मुलाच्या साखरपुड्यानिमित्त इर्टिगा कारने एम एच झिरो झिरो एक बी एफ अठ्ठ्याऐंशी चौदा सुरत येथे गेला होता. मुलगा विजय रघुनाथ जाधव सव्वीस वर्षाचा साखरपुडा आटोपून जाधव परिवार कालच सायंकाळी कारने घराकडे यायला निघाले. आज मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास त्यांची कार सुरपान फाट्याजवळ आली असता रस्त्यावरील दुभाजकाला जोराने धडकली. या अपघातात मुलगा विजय रघुनाथ जाधव वय वर्ष सव्वीस, आई प्रमिला मधुकर जाधव वय वर्ष पंचावन्न, दोन्ही राहणार हरिओमनगर, कासारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे व प्रतिभा गणेश पगारे वय वर्ष अठ्ठा अडोतीस, राहणार उमराणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या तिघांचा जागीच मृत्यू झाला. तर महेंद्र जाधव चाळीस, संकेत जाधव तेवीस यांच्यासह अन्य दोघे गंभीर जखमी झाले आहे. अपघातावेळी मोठा आवाज झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला होता. शिवाय पुढची दोन्ही चाकेही निखळून पडली होती.